बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन संपादन करण्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी स्थगिती दिली आहे. या महामार्गाबद्दल राज्यात निर्माण झालेला असंतोष लक्षात घेऊनच मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतल्यानं शक्तीपीठ महामार्गाचा आता विषयच संपलाय, अशी स्पष्टोक्ती राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
नामदार चंद्रकांतदादा पाटील आज Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. 18 जून रोजी Kolhapur सह राज्यात शक्तीपीठ महामार्गाविरोधात झालेल्या आंदोलनाकडे पत्रकारांनी नामदार पाटील यांचं लक्ष वेधलं. त्यावर भाष्य करताना शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन संपादन करण्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी स्थगिती दिली आहे. या महामार्गाबद्दल राज्यातील शेतकऱ्यांमधील असंतोष लक्षात घेऊनच मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतल्यानं शक्तीपीठ महामार्गाचा आता विषयच संपला असं त्यांनी स्पष्ट केलंय.
नाही नाही नाही, पण आज काल सरकारने निर्णय घेतला आणि आज सगळ्या पेपरला बॅनर लाईन आहे की महाराष्ट्रामध्ये या विषयामध्ये आम्ही लँड ॲक्विजिशन करणार नाही. संपला विषय. एखादं काय झालं आपल्याकडे आंदोलन आपले चालतच ठेवायची, चालतच ठेवायची. लोकांनी विचार केला पाहिजे ना किती मोर्चांमध्ये जायचं. आता जर सरकारने तुमचा विषयच संपवला आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयाने हा निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ विषयाचं लँड ॲक्विजिशन आम्ही थांबवतो, विषय संपला.
सध्या राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाके यांनी परस्पर विरोधी आंदोलनं सुरू केली आहेत. मात्र स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी विरोधकांकडून या प्रश्नाला खत पाणी घातलं जात आहे. परस्परांची माथी भडकावली जात आहेत. त्यातून समाजात विनाकारण तेढ निर्माण होतीये अशी भूमिका चंद्रकांतदादा पाटील यांनी मांडली. आरक्षणाच्या प्रश्नात विरोधकांनी तेल ओतू नये, त्यामध्ये सर्वजण भस्मसात होतील. संपूर्ण समाज एकसंध ठेवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. तसंच मराठा आणि ओबीसी समाजातील नेत्यांची एकत्रित बैठक घ्यावी लागेल. रक्तसंबंध आणि सगळे सोयरे यात फरक नाही हे मनोज जरांगे पाटील यांना पटवून दिलं पाहिजे. तसंच समाजाचं भलं कशात आहे हे त्यांनीही पाहिलं पाहिजे असं नामदार पाटील यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं हे सत्य नाकारता येणार नाही, पण 50 वर्षापेक्षा अधिक काळ राज्याच्या राजकारणाचा मुख्य केंद्रबिंदू असणाऱ्या खासदार शरद पवार यांनी मराठा आरक्षणासाठी काय केलं असा सवालही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी उपस्थित केला.
पहिलं तर माझं म्हणणं असं आहे की पवार साहेबांची राजकारणातली वर्ष झाली 50 क्रॉस झाली होते आणि त्या काळामध्ये ते 4 वेळा मुख्यमंत्री राहिले, अनेक वेळा केंद्रामध्ये मंत्री राहिले आणि ते जरी नसले तरी जे गव्हर्नमेंट त्यांनी आणलेलं असतं त्याचं गायडेड डेमोक्रेसी जी असते ती तेच करत असतात. गायडेड डेमोक्रेसी अर्थ काय की लोकशाही आहे पण कोणीतरी गाईड करायचं की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. हे पवारसाहेबांनी 50 वर्ष केलं. या त्यांच्या 50 वर्ष राजकारणामध्ये सातत्याने टिकणं, राजकारणाच्या मध्यबिंदूला राहणं हे ॲप्रिशिएट केलं पाहिजे. कमाल की बात आहे भाई, 50 साल करते हो, नो अप्स अँड डाऊन. पण मग त्या वेळेत का नाही केलं?
केंद्रात सरकार 95 ते 99 13 दिवसाचं एकदा, 13 महिन्याचं एकदा, 4.5 वर्षाचं एकदा अटलजींचं आलं, मोदीजींचं 10 वर्ष आलं. बाकीचे तर सदा सर्व काळ सरकारं राज्यात, केंद्रात, जिल्हा परिषदेत तुमचीच असतात, तुमची असायची. तर त्यावेळेला तुम्ही हे का नाही केलं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
मराठा आरक्षणाचा लाभ सगळे सोयऱ्यांना मिळण्यासंबंधी शासन प्रयत्न करतंय. कायद्यातील त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असंही नामदार पाटील यांनी सांगितलं. शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात बोलताना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी यापुढं आपण एनडीए सोबत जाणार नाही अशी भूमिका जाहीर केली आहे, पण राजकारणात जे बोललं जातं ते होईलच असं नसतं, अशा शब्दात चंद्रकांतदादांनी भाष्य केलं.
त्यांनी काय निर्णय करावा, काय न निर्णय करावा हा काही माझा विषय असू शकत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की NDAत पुन्हा जाऊ नये. पण एक तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये आज जे आपण म्हणू तसंच उद्या करू याची काही गॅरंटी नसते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री विकास योजनेचा एक हप्ता मंजूर केलाय. तसंच 14 पिकांच्या हमीभावात वाढ केली आहे. त्यामुळे आता विरोधकांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करण्यासाठी वेगळा मुद्दा शोधावा लागेल, असा टोलाही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी लगावला. मुलींना मोफत उच्च शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षणाच्या शुल्क माफीबद्दलचा शासन आदेश पदवीधर निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर निघेल, असंही नामदार पाटील म्हणाले.